नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अखेर माढा लोकसभा जागेचा एक्झिट पोल समोर आलाय आणि निकालापूर्वीच नव्याण्णव टक्के धैर्यशील मोहिते पाटील यांचं पारडं जड असल्याचं निश्चित झालंय. आता ही जागा धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडेच का निश्चित झाली, यामागची कोणती कारणे असू शकतात आणि हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माढाचा राडा, माढा कुणाला तर गाडा अशा अनेक पोस्ट लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान व्हायरल होत होत्या. त्यामुळे या मतदारसंघात मोठी चुरस निर्माण झाली होती. परंतु यंदाची निवडणूक ही वेगळ्या पॅटर्नची बनली आहे. इथे कोणत्याही नेत्याचं वर्चस्व दिसून येत नव्हतं. दिसत होतं फक्त शेतकऱ्यांचा संताप, सामान्य लोकांची महागाई आणि जनसंपर्क नसलेल्या खासदाराच्या विरोधात असणारी जनभावना. भाजपच्या पहिल्या उमेदवारी यादीत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव येणं हेच खासदार निंबाळकरांच्या बाबतीत घातक ठरलं. शरद पवारांनी शेवटपर्यंत आपल्या उमेदवाराचं नाव गुप्त ठेवत माढ्याचा सस्पेन्स कायम ठेवला होता. ते भाजपला जमलं नाही. त्यामुळेच भाजपमधील अनेक नाराज अतृप्त आत्मे बाहेर पडत मोहिते पाटलांच्या तंबूत जाऊन मिळाले. आमदार रामराजे निंबाळकर आणि उत्तमराव जानकर यांनी प्रमुख भूमिका पार पाडली. खरं तर खासदार निंबाळकर यांच्याकडे सहापैकी पाच आमदार असून देखील त्या त्या आमदारांनी त्यांना भक्कम लीड देऊ शकले नाहीत. कारण होतं संतप्त जनतेचा संतप्त राग. ही होती मतदारांची बाजू. याच मतदारांना आपल्याकडे कसे वळवायचे हे कौशल्य मात्र खासदार निंबाळकर यांच्याकडे कमी पडल्याचं दिसून आलं. त्यामुळेच खासदार निंबाळकरांनी माळशिरस, सांगोला आणि माढा मतदारसंघामध्ये लक्ष्मी दर्शन दिले. त्यामुळेच याचा उलटा परिणाम देखील झाल्याचं बोललं जात आहे. लक्ष्मी दर्शन आणि पाच आमदाराची राजकीय ताकद खासदार निंबाळकरांच्या कामाला आली नाही. खरं तर खासदार निंबाळकरांचा या दोन्ही गोष्टीवर मोठा कॉन्फिडन्स होता. मागील काही दिवसामध्ये अनेक माध्यमांनी प्रत्येक गावागावातून ग्राउंड रिपोर्ट देखील केला होता. त्यामध्ये प्रत्येक मतदार संतप्त प्रतिक्रिया देत होतं. त्यावर देखील खासदार निंबाळकर म्हणायचे, अशा मतदारांचं मत परिवर्तन भाजप करत असतं. हा कसला कॉन्फिडन्स? भाजप दिल्लीत आणि हे गल्लीत असं का बोलायचे हेच कुणाला समजत नव्हतं. खरं तर निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच मतदारांचा कौल हा मोहिते पाटलांच्या मागे असल्याचं दिसत होतं. मात्र आता निकालाच्या दोन दिवस अगोदर आलेल्या एक्झिट पोलने धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयावर जवळजवळ शिक्कामोर्तब केल्याचं निश्चित झालंय.